नमस्कार मित्रांनो, बघा इथं आम्ही आलेले आहे बघा लक्ष्मी इलेक्ट्रिकल, बघा मोरे वस्ती चिखली पुणे या ठिकाणी आहे. बघा हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये नंबर एक इलेक्ट्रिकल दुकान आहे बघा, होलसेल भावामध्ये आणि स्वस्त आणि मस्त कमी पैशामध्ये करतात बघा. हे बघा अंगणवाडी रोड याचं दुकान आहे. महारा जगा जगामध्ये सर्वात स्वस्त आणि मस्त आणि सर्वात क्वालिटी हे रिपेरिंग करतात आणि सर्वात गरिबाचे दाता ईश्वर. हे बघा गरिबाचे दाता ईश्वर आहेत हे.
गरिबाची दाता काय कुछ नहीं खाता, सेवा चाकरी करता.
बघा हे आम हे काम करतात छान. बघा आमची शेगडी खराब झालेली आहे तरी आता रिपेरिंग करणं चालू आहे. बघा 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 तुम्हाला काही शेगड्या रिपेअर करायचं असेल, फॅन घ्यायचा असेल तरी आता तुम्ही इथं यांच्या इले लक्ष्मी इलेक्ट्रिकल यांच्याशी संपर्क साधा.
नमस्कार.
हा आता बघा एक भारी झालेले बघा. बघा इथं बघा जी बी ज्या ज्याची त्यालाच माहीत असते. ओके मोठं झालं ना बघा, डॉक्टरची बिमारी डॉक्टरलाच कळते. बघा बघा हे जे शेगडी रिपेअर करतात त्यांनाच माहीत असते, दुसरे कोणालाही माहीत नसते. बघा बघा मित्रांनो, ज्यांना आवड आहे, ज्यांना काही तुम्हाला काही फॅन पाहिजे असेल, कूलर पाहिजे, शेगडी पाहिजे असेल, इथं होलसेल दरामध्ये इथं स्वस्तमध्ये मिळतात. हे लक्ष्मी इलेक्ट्रिकल यांचं दुकान आहे. नंबर सांगा तुमचा.
Eight three seven double eight triple six one seven.
बघा हे नंबर आहे. तुम्हाला जर काही गरज असेल तर ऑनलाईनसुद्धा यांनी पाठवतात. फॅन पाहिजे असेल फॅन, शेगडी पाहिजे असेल शेगडी, फॅन, साऊंड सिस्टम सर्वच आहे यांच्याकडे. हे बघा इथे फॅनची इथं थप्पी लागलेली आहे बघा इथं. हे बघा इथे फॅन फॅन आहेत, दिसेल का? हे बघा फॅन आहे तिथं. आणि इकडे जे आहे ना शेगड्या आहेत, आता हे सगळ्या बघा इथे शेगड्या लावल्या आहेत. इथे शेगड्या आहेत बघा, हे इकडे बघा हे हे शेगड्या लावलेल्या आहेत बघा या ठिकाणी, पाहू शकता या ठिकाणी. आणि हे आता हे साऊंड रिपेअर केलेले आहेत बघा. हे असे मोठे मोठे साऊंड मिळतात. हा सांगा की कस्टमरला तुमच्याकडे काय काय मिळते? हा काय काय मिळते सांगा ना, जोरात बोला की, आवाज कसे येते?
आमच्याकडे इलेक्ट्रिक आमच्या इथे सर्व प्रकारचे इलेक्ट्रिक साहित्य
हा आम हा
तसेच कुकर, मिक्सर, पंखे, गॅस शेगडी, गीजर रिपेअर करून बी देतो आणि नवीन बी विकतो.
हां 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 हां
आणि सर्व इलेक्ट्रिक पार्ट मिळते. आणि विश्वासनीय एकमेव दुकान लक्ष्मी इलेक्ट्रिकल, अंगणवाडी कॉलनी, मोरे वस्ती, चिखली, साने चौक जवळ.
हां एकमेव लक्ष्मी, हां अंगणवाडी रोड, हां हां हा, मला एक विचारायचं, एक सांगा बरं, इलेक्ट्रिकलच दुकान का उघडले, दुसरं काय उघडले नाही? किराणा दुकान, त्याच्यानंतर अं, भाजीपाल्याचं दुकान किंवा जनरल स्टोर्स हेच का उघडले इलेक्ट्रिकल?
ये पब्लिक सेवा है.
हा, म्हणजे जनतेची सेवा, जनतेची सेवा.
हाँ, जनरल
रोज जे वस्तू लागतात, स्वयंपाकाचं असेल, काही असेल, कोणाला गरमी होत असेल, फॅन उपलब्ध असेल, म्हणजे जनतेच्या सेवेसाठी ह्यांनी इथं हे आहे ना, एकमेव जगामध्ये सर्वात अ, अ, स्वस्त आणि मस्त आणि सर्वात क्वालिटी चांगल्या दर्जाची इथं लक्ष्मी इलेक्ट्रिकलमध्ये अ, दिल्या जाते. बघा, हा व्हिडिओ लाईक करत जा, शेअर करत जा आणि त्यांना अवश्य येऊन भेटा. हे लक्ष्मी इलेक्ट्रिकलचे मालक आहेत हा. बघा. Okay, Bye.
Bye bye.